खेड तालुक्यातील चाकणजवळील खराबवाडी गावाच्या हद्दीमध्ये सारा सिटी ते मर्सिडीज कंपनी रोडच्या एम I D C रोडवरती वीस ते पंचवीस वर्षीय अनोळखी महिलेवर धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना घडली आहे. याबाबत अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड तालुक्यातील चाकणजवळील खराबवाडी गावाच्या हद्दीमधील सारा सिटी ते मर्सिडीज कंपनीच्या रोडच्या एम I D C रस्त्यावरती पंचवीस ते तीस वर्षीय अनोळखी महिलेवरती धारदार शस्त्रानं वार करून तिचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सात जुलै रोजी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास सारा सिटी ते अराई कंपनीच्या रस्त्यावरती खराबवाडी हद्दीतील वोल्क्सवॅगन कंपनीच्या पार्किंगच्या आवारासमोरील एम I D C रस्त्यावर घडली आहे. सदर महिलेच्या चेहऱ्यावर, छातीवर, तळहातावरती, खांद्यावर, मानेवर, पोटावर आणि शरीरावरती ठिकठिकाणी धारदार शस्त्रानं वार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला आहे. या घटनेची फिर्याद वॉर्डन बॉय अक्षय गजानन खोपडे यांनी चाकण पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक सुवेझ हक यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी राम पठाडे, पोलीस निरीक्षक मनोज यादव, उपनिरीक्षक श्रीधर जगताप आणि अर्चना दयाळ यांच्यासह पोलीस पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. श्वान पथकाचे गणेश फापाळे आणि सागर रोकडे यांनी घटनास्थळी पाचारण केलं होतं. मात्र आरोपीनं चारचाकी गाडीचा वापर केल्यामुळं माग निघू शकला नाहीये. घटनास्थळी सदर महिलेच्या पायातील दोन जोडवी, कानातील धातूचा लोमका दागिना आणि हिरव्या रंगाच्या फुटलेल्या बांगड्या आढळल्यात. महिलेच्या दोनही हातातील बोटांमध्ये पिवळ्या धातूच्या दोन अंगठ्या आहेत. अंगावरती तपकिरी बॉर्डर असलेली डिझाईनची साडी आहे. लाल रंगाचा परकर आणि ब्लाऊज, सुदृढ बांधा, रंग गोरा, अंदाजे वय पंचवीस ते तीस आहे. पोलीस हवालदार Ramchandra Kumbhar, Ajay Bhapkar, Namdev Jadhav, Appasaheb Kulkarni, N M Khedkar, Anil Jagtap, Anil Gorad, Ashok Salunke, Rishikesh Bhosure, Amol Jadhav, Rajendra Mane, Sanjay Ghadge, Vilas Gosavi, M M Shaikh या पोलीस पथकानं घटनास्थळाचा पंचनामा केलाय. जवळच असलेल्या अराई कंपनीतील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलाय. या संदर्भात सहाय्यक फौजदार एस आर हरगुडे यांनी गुन्हा दाखल केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी राम पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज कुमार यादव हे या घटनेचा पुढील तपास करतायत. हनुमंत देवकर, सी चोवीस तास, खेड.